बीडची जी घटना आहे, देशमुख यांची खून किंवा हत्या आणि त्यानंतर खंडणीचं प्रकरण, या सर्व प्रकरणामध्ये तुम्ही देखील म्हटलात की सर्व पक्षीय आमदार असतील, नेत्यांची मागणी धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्यावा. मात्र अजितदादा त्यांना पाठिंबा देताना दिसत आहेत, ते त्यांची राजीनाम्याची मागणी फेटाळत आहेत. चौकशीत काय होतंय ते पुढे येऊ द्यात, त्यानंतर राजीनामा घेऊ असं अजितदादांनी म्हटलंय. हा जो प्रकरण आहे हार्वेस्टरची फसवणूक, त्यात देखील अजितदादांचं म्हणणं आहे की चौकशी होऊ द्यात आणि त्यानंतर कारवाई करू. मात्र 150 शेतकरी आहेत, एक शेतकरी खोटं बोलू शकतो, 150 शेतकरी कसं खोटं बोलतील? त्यांच्याकडे काही व्हिडिओ आहेत, ऑडिओ क्लिप आहेत, ते देखील दिले, तरी देखील दादा धनंजय मुंडे असतील, कराड असतील यांना कारवाई करत नाही, चौकशीचंच भाषा बोलतायत.
नाही, मी SPकडे उद्या विनंती केली आहे सगळ्या शेतकऱ्यांना जायला. त्याच्यातून काय इन्क्वायरी होते ती एकदा जर बाहेर आली, मला आणखीन सगळे डॉक्युमेंट्स ऑफिशियली कळल्यानंतर मी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना ही माहिती आली, ही सगळी 100% खरी असेल तर मी स्वतः माननीय मुख्यमंत्र्यांशी बोलणार याबद्दल.
अजितदादांची काही मजबुरी आहे की ते धनंजय मुंडेंवर कारवाई करायला टाळतायत, त्यांना पाठिंबा देतायत किंवा त्यांची पाठराखण करतायत? अजितदादांवरती ज्यावेळेस भ्रष्टाचाराचे आरोप झाले सिंचन घोटाळ्यात, त्यांनी स्वतःहून राजीनामा दिला होता. 3 महिन्यानंतर ते पुन्हा मंत्रिमंडळात आले, पण त्याच्या आधी त्यांनी चौकशी आधी राजीनामा दिला होता.
नाही, माझं म्हणणं हे हा विषय खूप गंभीर आहे आणि काही गोष्टी नैतिकतेने करायच्या असतात, त्याच्यामुळे त्यांनी निर्णय घ्यायला पाहिजे की त्यांनी काय. पण साधारणपणे अशोक चव्हाण असतील, आपल्याला आठवत असेल, अशोकरावांनीही राजीनामा दिला होता. अशी अनेक उदाहरणं देशामध्ये आहेत की अनेक वेळा आरोप झाले, लोक एका बाजूला झाले, मग परत आले. तो त्यांच्या पक्षाचा आणि त्यांच्या आघाडीचेच आमदार राजीनामा मागतायत, त्यांचे मित्र पक्ष राजीनामा मागतायत, त्यांचा स्वतःचा पक्ष राजीनामा देतो. सोळंकीजी त्यांच्याच पक्षात आहेत ना, त्यांनी राजीनामा मागितलाच ना.
धन्यवाद ताई. या होत्या सुप्रियाताई सुळे. सुप्रियाताई सुळे यांची हार्वेस्टर प्रकरणी फसवणूक झालेल्या शेतकऱ्यांनी भेट घेतलेली आहे आणि त्यासाठी पोलिसांशी देखील Supriya Sule यांनी चर्चा केलेली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.